नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या हेडलाईनप्रमाणे अबकी बार बारा हजार पार ही हेडलाईन खरी ठरत आहे. बघा, काही बाजार समितीने अकरा हजार रुपये पार तसेच बारा हजाराचा जवळजवळ बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर मंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अकरा क्विंटल आवक आलेली, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली सहाशे दहा क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी सतराशे पन्नास क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे बारा हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी एकोणीसशे त्र्याहत्तर क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे दोन रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.